नमस्कार, मी AJR Suraj Gaikwad. तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपण जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आज आपण आलेलो आहोत 3 वर्षाच्या प्लॉटवरती आपण प्रॅक्टिस करत आहोत आणि आपलं नियोजन संपूर्ण हे शेतकरी वापरत आहेत. जळकुटवाडी नळ या गावचे हे शेतकरी आहेत. ह्या शेतकऱ्यांचं नाव पिंटू जाधव असं नाव आहे आणि हा त्यांचा मुलगा हा BSc agri first इयरला आहे. अशा प्रकारचा हा यांचा SSN या व्हरायटीचा प्लॉट आपण गेली 3 वर्ष याचं नियोजन करत आहोत. मागच्या उन्हाळ्यामध्ये या प्लॉटला अतिशय पाण्याची बिकट अशी कंडिशन होती, पाण्याची एकदम कमतरता होती. सूक्ष्म घड निर्मिती होईल की नाही ही शाश्वती मला देखील नव्हती, परंतु कमी पाण्यावर देखील आपण या ठिकाणी बग्याचा वापर उन्हाळ्यामध्ये केला होता आणि त्या बग्याच्या वापरामुळे आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट आलेले आहेत. सूक्ष्म घड निर्मितीमध्ये आपण केन मॅच्युरिटीचं MOTचं केन मॅच्युरिटी असेल त्याचे 2 स्प्रे, त्याचबरोबर युरॅसिल 6Bचे फवारण्या, लिओसिनचा एखादा स्प्रे आपण टाकलेला होता. संजीवकांचा योग्य आणि संतुलित वापर करून आपण ह्या प्लॉटमध्ये सूक्ष्म घड निर्मितीसाठी काम केलं होतं. तरीही अपेक्षित असा माल द्राक्ष घडांची संख्या आपल्याला या प्लॉटवरती भेटलेली नाही. साधारण 25, 30, 35 अशा प्रकारे प्रति झाड घडांची संख्या आहे, परंतु हीच संख्या क्वालिटीची आपल्याला या ठिकाणी बनवता येणार आहे. आज रोजी ह्या प्लॉटचा 61 दिवस या प्लॉटला कंप्लीट झालेले आहेत आणि अशा प्रकारे आपण ह्या प्लॉटचं नियोजन करत आहोत. आता ह्या प्लॉटच्या नियोजनामध्ये आपण खोडाळीच्या नियंत्रणासाठी जून जुलैमध्ये जी प्रॅक्टिस केली होती यामध्ये स्लेअर प्रोची ड्रिचिंग असेल, ॲडमायरची ड्रिचिंग असेल, क्लोरो 50% वापर आपण खोड धुण्यासाठी केला होता. या ज्या गोष्टी आहेत या केल्याने आपल्याला सध्या खोडाळीचं प्रमाण या संपूर्ण प्लॉटमध्ये 1500 झाडांचा हा प्लॉट आहे, साधारण 1.5 एकर क्षेत्राचा हा प्लॉट आहे. यामध्ये आपल्याला खोडाळीचं प्रमाण सध्या एखाद दोन झाडं कोण्या कोपऱ्यामध्ये आपल्याला दिसत आहेत, दिसत नाहीत असं नाही आहे, परंतु त्याच्यासाठी देखील आपण इंजेक्शनच्या साहाय्याने क्लोरो असेल किंवा आपलं बायोलॉजिकल जे म्हणून जे नुवान भेटतंय आता मार्केटमध्ये त्या स्वरूपाचं नुवान इंजेक्शनच्या साहाय्याने आपण सोडून ती खोडाळी देखील आपण नियंत्रणात आणण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. SSNचा प्लॉट असताना याला सेटिंगचे डिपिंगचे 2 स्प्रे झालेले आहेत. डिपिंगचे 2 स्प्रे घेत असताना आपण त्यामध्ये फ्युजन ST एक वेळेस आणि एक वेळेस प्रो लॉंगर अशा प्रकारचं टॉनिक यांनी या ठिकाणी वापरलेलं आहे. IA देखील आपण त्यामध्ये वापरलेलं आहे. परंतु या प्लॉटमध्ये एक कंडिशन अशी आहे की भरमधामध्ये दोन्ही बाजूनं जे भरमधल्या एकदम मध्य भागातल्या 4 लाईन ज्या आहेत ह्या लाईनीला असा गेली 2 वर्ष आम्हाला प्रॉब्लेम या ठिकाणी जाणवतोय. त्या ठिकाणी घडांची संख्या दरवर्षीप्रमाणे आपल्याला दिसत नाहीये. गेल्या वर्षी काही प्रमाणात कमीच होती आणि ह्या वर्षी तर अत्यंत कमी त्या ठिकाणी आपल्याला द्राक्ष घडांची संख्या आहे. त्या ठिकाणी माती परीक्षण केलं असता त्या जागेतलंच यावर्षी आम्ही त्या जागेतलं माती परीक्षण करून असा अनुभव आला, दोन्ही बाजूचे जे माती परीक्षण आणि त्या माती परीक्षणाचा अहवाल यामध्ये आपल्याला खूपच फरक जाणवला, कारण की त्यामध्ये आपल्याला बऱ्याच अन्नद्रव्यांची कमतरता, मॅग्नेशियमची देखील कमतरता त्या ठिकाणी जाणवून आलेली आहे. नत्राचं प्रमाण त्या ठिकाणचं कमी आपल्याला दिसून आलेलं आहे. परंतु जे आपण बेसळ डोसचं नियोजन त्या कमतरतेनुसार केले तरी पण त्या ठिकाणी आपल्याला तसा रिझल्ट आलेला नाही. परंतु आता माती परीक्षणाचा अहवाल आपल्या हाती आहे. आता आपण इथून सेंद्रिय खत असतील, NPKचं डोस असतील, या सर्व अन्नद्रव्यांचं संतुलित प्रमाण देण्यावरती आपण भर केलेला आहे. आणि त्या ठिकाणी मात्र ज्या 4 लाईनी आहेत त्या ठिकाणी थोडंसं वाढीव प्रमाण देण्याचं आपण काम चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी शेणखताचं देखील प्रमाण वाढीव आहे. त्या ठिकाणी आपण मुळी जे कारखान्याची मोलॅसिस असतं ते देखील आपण त्या ठिकाणी वाढीव दिलेलं आहे. आता पुढच्या वर्षी नक्कीच त्याचे रिझल्ट आम्हाला भेटतील अशी खात्री आहे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की प्लॉटवरती काही कमतरता आहे त्या देखील सांगणं आमचं कर्तव्य आहे. आता सध्या या प्लॉटमध्ये आपण पाहू शकता अशा स्वरूपाचा हा SSN व्हरायटीचा प्लॉट आहे. 61 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आता आम्ही 65व्या दिवशी ESS स्प्रेचं नियोजन करत आहोत, कारण की सुरुवातीचा ESS फवारा, 2 नंबरचा ESS फवारा आणि आता तिसरा ESS मशीनचा फवारा घेतल्याने हा फवारा फुगवणीचा उद्देश म्हणून आपण हा तिसरा ESSचा स्प्रे घेत आहोत, कारण की माल लिमिटेड आहे, आपल्याला चांगली फुगवण करून घ्यायची आहे. आणि फुगवण पॉईंटपेक्षा जर आपण फुगवणीकडे लक्ष दिलं तर ह्यावेळेस चांगल्या स्वरूपाचे रेट आपल्याला आहेत. सरासरी आपल्याला 40, 50, 55 एवढ्यापर्यंत जरी रेट सापडला तरी चांगल्या स्वरूपाचे पैसे आपण घेऊ शकतो, ही खात्री आम्हाला आहे. म्हणून फुगवणीवरती लक्ष देण्यासाठी आपण ESSचा तिसरा फवारा घेत आहोत. आणि विशेष म्हणजे 0 60 20, 0 52 34, 0 0 50 ही पोटॅशयुक्त आणि स्फुरदयुक्त खतं आपण या प्लॉटवरती देत आहोत. आणि सध्या मार्केटमध्ये जे आता मी स्वतः देखील त्याचा माझ्या प्लॉटमध्ये अनुभव घेतलेला आहे ते म्हणजे सुपर अपटेक 90 हे देखील आपण 70 दिवसाला आणि परत 85 दिवसाला आणि परत 100 दिवसाला असं 3 टप्प्यामध्ये 5 लिटर 1.5 एकरच्या प्लॉटसाठी असे 3 म्हणजे 15 लिटर टोटल आपल्याला ते द्यायचं आहे. त्याचं कारण एवढंच, लस्टर, शुगर आणि फुगवण याच्यासाठी त्याला अपटेक होण्यासाठी आपण ते देणार आहोत. या ज्या काही गोष्टी आहेत त्या प्लॉटवरती आपण प्रॅक्टिस करत आहोत. अतिशय या प्लॉटचा सध्याच्या हिशोबाने जो खर्च आहे तो साधारण 70,000 रुपये औषधांचा खर्च आजपर्यंत झाला आहे. ते शेतकऱ्यांना आपण विचारूया, म्हणजे आजपर्यंत जो आपण हे एप्रिल छाटणीपासून ते ऑक्टोबर छाटणीचा तुमचा खर्च साधारण आजपर्यंतचा किती झाला आहे? 1.5 एकर म्हणजे 1500 झाड आहेत.
60-70 हजार.
मोठ्यानं सांगा थोडं.
60-70 हजार रुपये झाला असेल.
एक मिनिट.
किती हजार रुपये झाला असेल?
70,000 रुपयाच्या जवळपास झाला असेल.
70,000 रुपये झाला असेल. मित्रांनो, 70,000 रुपये आज रोजीपर्यंतचा त्यांनी त्यांच्या वहीवरती रोजनिशीवरती ते त्यांचा हिशोब लिहित असतात. औषध आणल्यानंतर बिलिंग पावत्या हे त्या ठिकाणी लिहून टिपून ठेवत असतात. अशा प्रकारे ते 70,000 रुपये खर्च सांगत आहेत. आणखीन इथून एक 20,000 रुपये तरी खर्चा त्यांना येणार आहे. म्हणजे 70, 80, 90, साधारण आपण 1 लाख रुपये फक्त औषधासाठी पकडले. आणि त्यानंतर जे मजुरी आहे, जे शेणखत आहे, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला एक आपण 70-80 हजार रुपये पकडले. साधारण 1,80,000 रुपये एवढ्यापर्यंतचा खर्च ह्या 1.5 एकरच्या प्लॉटसाठी त्यांचा होत आहे. आपण एक साधारण ढोबळ जरी पकडलं तर एक 15 टन द्राक्ष या ठिकाणी त्यांची उतरतील अशी अपेक्षा आम्हाला आहे आणि त्यांना देखील आहे गेल्या वर्षीप्रमाणेच. त्यानुसार एक आपण 50 रुपयांचा जरी दर पकडला तर आपण त्या ठिकाणी आपण हिशोब करू शकता, 7,50,000 रुपये एवढ्यापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी नफा होणार आहे. आणि त्यामध्ये खर्च वजा जाता साधारण आपण सगळं काही खर्च असेल तर त्या ठिकाणी 4-4.5 लाख रुपये का होईना आपल्याला या 1.5 एकर क्षेत्रामधून शिल्लक राहणार आहेत. गेल्या वर्षी कमी भाव असताना देखील या ठिकाणी त्यांचे खर्च जाऊन 2.5 लाख रुपये एवढ्याप्रमाणे शिल्लक राहिले होते. किती गेल्या वर्षी आपल्याला म्हणजे 2.5 लाख रुपये.
2.5 लाख. 2.5 लाख रुपये.
म्हणजे तुम्ही रोजनिशीवरती टिपून ठेवलात, खर्च वजा जाता सर्व खर्च किती लाख?
2.5 लाख रुपये शिल्लक राहिले. 2.5 लाख रुपये शिल्लक राहिले.
बरं. तर मित्रांनो, शेतकरी सांगतायत 2.5 लाख रुपये यांचा खर्च गेला, म्हणजे निव्वळ नफा या प्लॉटमध्ये गेल. मागचा वर्ष हा माल काढण्याचा कितवा वर्ष होता?
दुसरा.
दुसरा वर्ष होता.
दुसरा वर्ष.
दुसरा वर्ष. मागचा वर्ष हा माल काढण्याचा दुसरा वर्ष होता आणि त्या ठिकाणी काड्यांची संख्या देखील, म्हणजे त्या ठिकाणी काड्यांची संख्या देखील आपण व्यवस्थित ठेवून मोजकाच द्राक्ष घड आपण गेल्या वर्षी ठेवले होते. त्यानुसार आपण गेल्या वर्षीपासून या प्लॉटवरती पाहत आहोत. पहिल्याही वर्षी त्यांना सर्व बागेचा औषधांचा इतर खर्च त्यांचा निघालेला होताच. पहिल्याही वर्षी म्हणजे द्राक्ष बाग यांची लावल्यापासून अजूनपर्यंत फेल नाही आहे, असा हा त्यांचा अनुभव आहे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि येणारे आपले Farmingo Crop Care या यूट्यूब चॅनलवरचे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला. अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.